नमस्कार, मी Vikas Tupe, Assistant Professor in Electronics Department. Engineering admission process लवकरच चालू होत आहे. Engineering का करावी हा प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या मनात असतो. त्याचबरोबर त्यांना कोणती ब्रांच घ्यावी, Engineering ॲडमिशननंतर आपल्याला जॉब मिळेल का, आपलं भविष्य सिक्युअर राहील का, ह्या सर्व प्रश्न पडत असतात. तर अशा वेळेस मी एवढंच सांगेल की आपण कोणतं काम करावं हे ठरवणं म्हणजे करिअरचा पाथ निवडणं आणि निवडलेला पाथमध्ये सक्सेस मिळवणं म्हणजेच आपला करिअरचा पाथ यशस्वी करून दाखवणं. Engineering घेताना आपण C E T, P C M group अशा विविध टप्प्यातून बारावी सायन्स करून आलेलो असतो, म्हणजे मुलगा नक्की टॅलेंटेडच असतो. पण त्याच टॅलेंटबरोबर जर मेहनतीचा मार्ग त्यांनी निवडला तर आपल्या ह्या चार वर्षाच्या काळात मुलं खूप सारे स्किल घेऊन उद्या करिअरचे खूप सारे ऑप्शन निवडू शकतात. म्हणून विद्यार्थ्यांनी आपल्या टॅलेंटबरोबर मेहनतीचाही मार्ग निवडावा, म्हणजे इंजिनिअरिंगनंतरचा करिअरचा ऑप्शन त्यांच्यासाठी खूप सुखकर राहील. म्हणून सर्व विद्यार्थ्यांना हीच विनंती आहे की इंजिनिअरिंगचं admission घेताना आपण आपली आवड आणि आपल्याला आवश्यक असलेली ब्रांच निवडावी आणि त्यानुसार आपला मार्गक्रमण करावे. धन्यवाद.